नमस्कार, मी सीमा. sleep paralysis, झोपेचा पक्षाघात म्हणजे झोपेच्या आणि जागेपणाच्या मधला काळ. ज्यावेळी आपण अचानक जागे झालो तर शरीराचा कोणताही भाग हलवता येत नाही किंवा बोलता येत नाही. ही स्थिती काही सेकंदापासून काही मिनिटापर्यंत टिकू शकते आणि याचमुळे भुताटकीचा आभास झाला असं वाटू शकतं. कारण शरीर हलवता येत नाही, बोलता येत नाही, छातीवर दबाव जाणवतो किंवा श्वास घेण्यास त्रास होतो आणि कैद झाल्यासारखं वाटतं. काल्पनिक गोष्टी किंवा आवाज ऐकू येतात. आजची आपली भयकथा अशाच एका रिअल अनुभवावरून प्रेरित आहे. कधी तुम्हाला असं झालंय का, तुम्ही गाढ झोपेतून अचानक उठता, फक्त डोळे उघडे असतात पण शरीर हलत नाही, ओरडावंसं वाटतं पण आवाजच बाहेर येत नाही आणि तेव्हाच एक काळी लांब सावली तुमच्या खोलीत येते, तुमच्या छातीवर बसते आणि फुसफुसते.
आता रोज मी तुझ्यासोबतच असेन.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक थरारक कथा, झोपेमधली कैद म्हणजेच sleep paralysis. कमजोर मनाच्या लोकांनी ही गोष्ट एकट्याने ऐकू नये. मध्यरात्र झाली होती. 12 साडेबारा वाजले असतील. संदीप, 20 वर्षाचा कॉलेजला जाणारा मुलगा, त्याच्या हॉस्टेलच्या रूममध्ये त्याच्या बिछान्यात आडवा पडून मोबाईल बघत होता. बाहेर कॉरिडॉरमध्ये एकदम शांतता पसरली होती. फक्त पंख्याचा घुर्र घुर्र आवाज येत होता. हळूहळू संदीप झोपेच्या अधीन होऊ लागला. त्याच्या पापण्या जड झाल्या आणि तो गाढ झोपी गेला. थोड्याच वेळात त्याचे डोळे उघडतात किंवा त्याला असं वाटतं की त्याचे डोळे उघडले आहेत. त्याची नजर वर सिलिंगवर खिळलेली होती. कूस बदलण्यासाठी वळायचा प्रयत्न केला, पण हलता येत नव्हतं. मग हात, मग पाय हलवायचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ. त्याचं पूर्ण शरीर जखडून गेलं होतं. तो खूप जोरात ओरडायचा प्रयत्न करू लागला, अगदी जीवाच्या आकांतानं, पण त्याचा आवाज घशाच्या बाहेर अस्पष्ट असा येऊ लागला होता, अगदी गळा दाबल्यासारखा. त्याचे ओठ पण हलत नव्हते. त्याच्या छातीत एकदम धस्स झालं. त्याचं शरीर घामाने डबडबलं. तेवढ्यात त्याला दरवाजाचा कर्र कर्र आवाज येऊ लागला. दरवाजा हळूहळू करकरत उघडला. संदीपचे डोळे इकडे तिकडे फिरत होते, पण डोकं मात्र हलवू शकत नव्हता. दरवाजातून एक काळी सावली आत आली, एकदम उंच, एकदमच हडकुळी आणि तिची चाल अशी होती की हवेत कागद जणू तरंगत आहे.
ती सावली हळूहळू त्याच्या रूममेटच्या मोकळ्या बेडकडे झेपावली. पण लकीली तो त्या दिवशी त्याच्या घरी गेला होता. आता संदीपचं हृदय भीतीने फुटायचं बाकी होतं. ती सावली आता संदीपजवळ येऊ लागली. त्याला वाकून बघू लागली. त्या सावलीचा कसलाच चेहरा नव्हता, फक्त डोळ्यांच्या जागेवर दोन काळे खड्डे होते. ती सावली आता हळूच संदीपच्या बेडवर बसली. गादी त्या सावलीच्या बसण्याने खाली धसली आणि रूममध्ये काहीतरी सडल्याची दुर्गंधी पसरली. आणि मग त्याच्या कानाजवळ एक खरखरीत आवाज आला.
मी तुला श्वास घेऊ देणार नाही.
संदीपच्या छातीवर एकदम दाब पडला, इतका की त्याच्या बरगड्या फुटतील आता. पण शरीर मात्र एका पिंजऱ्यात कैद होतं, झोपेच्या पिंजऱ्यात. त्याच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. ती सावली तरळत त्याच्या अंगावर वाकली. तिचं निर्जीव, चेहरा नसलेलं डोकं काही इंचाच्या अंतरावर होतं आणि त्या डोळ्यांच्या काळ्या खड्ड्यांनी जणू संदीपचा आत्मा ओढायला सुरुवात केली. आणि अचानक छतावरचा पंखा घर्र घर्र आवाज करत थांबला. रूममध्ये भयाण शांतता पसरली आणि त्या शांततेत त्याला वाटलं की टोकदार थंड बोटं त्याच्या गळ्याला हात लावत आहेत. आणि एकदम सगळा अंधार झाला. सकाळी जेव्हा संदीपचे डोळे उघडले तेव्हा तो एकदम दचकून उठून बसला. त्याला वाटलं की जे काही झालं ते एक वाईट स्वप्न होतं. पण जेव्हा त्यानं आरशात बघितलं तर त्याच्या गळ्यावर चार नखांचे ओरखडे होते. ते पाहून संदीपच्या अंगाचा थरकाप उडाला. पूर्ण दिवस तो बैचेन होता. हॉस्टेलमध्ये कुणालाच काहीच सांगू शकत नव्हता, कारण त्याला वाटलं सगळे त्याच्यावर हसतील. दुसऱ्या रात्री रूममध्ये अंधार होता. संदीपने घाबरून लाईट लावली. फॅन अचानक बंद झाला. हवेमध्ये एकदम जडपणा आला. त्याने स्वतःला समजावलं, हा फक्त एक भ्रम आहे. पण जेव्हा तो गाढ झोपी गेला तेव्हा परत त्याचे डोळे उघडले. शरीर पुन्हा जखडले. तोच स्लीप पॅरालिसिसचा अनुभव. आता ह्यावेळी सावली दरवाजातून आत आली नाही, तर ती आधीपासूनच रूममध्ये होती, एका कोपऱ्यात खिडकीजवळ. संदीप डोळ्याच्या कोपऱ्यातून त्या सावलीला पाहू लागला. आता त्या सावलीचा आकार वाढला होता. डोकं मोठं आणि शरीर असामान्य झालं होतं. हळूहळू ती सावली बेडजवळ आली आणि कानाजवळ येऊन फुसफुसली.
मी आज परत आलीये. तू मला ओळखलंस ना?
संदीप खूप घाबरला. त्याच्या डोळ्यातून पाणी ओघळायला लागलं, पण शरीर मात्र बधीर पडलं होतं. अचानक ती सावली संदीपच्या छातीवर बसली. श्वास घेणं अवघड झालं आणि त्याचवेळी सिलिंगवर काळे काळे हात सरपटू लागले. 2, 4, 8. हळूहळू त्यांची बोटं संदीपच्या बेडपर्यंत पोहोचली. संदीपला चक्कर आली. संदीप दिवसासुद्धा थरथरू लागला. झोपेला घाबरायला लागला. त्यानं आता देवाला विनवणी करायला सुरुवात केली. हॉस्टेल बदलायचं का असा विचार करू लागला. आता तिसरी रात्र. ह्यावेळी डोळे उघडताच ती सावली संदीपच्या पायाजवळ उभी होती, पण आता तिच्या चेहऱ्यावर काळं मोठं हसू तरळलं होतं. तिचे डोळे काळे खड्डे नव्हते, तर लाल लाल चमकू लागले होते. तिनं हळूच म्हटलं,
तुझी आत्मा आता माझ्या ताब्यात आहे.
संदीपच्या समोर एकदम अंधार पसरला. त्याला वाटलं शरीर तर बेडवर आहे, पण त्याचा आत्मा शरीरातून बाहेर ओढला जात आहे. तो ओरडू शकत नव्हता, फक्त घशातून अस्पष्ट आवाज बाहेर येत होता. त्याचवेळी हॉस्टेलच्या कॉरिडॉरमध्ये दरवाजा वाजल्याचा जोरात आवाज झाला. कोणीतरी स्टुडंट खूप उशिरा रूममध्ये आला होता. आवाज येताच काळी सावली मागे सरकली. तिचे लाल लाल डोळे अंधारात गायब झाले. संदीप जमिनीवर पडला. त्याचा श्वास खूप जोरजोरात चालत होता. चौथ्या रात्रीच्या आधीच संदीपने ठरवलं होतं की आज जर ती सावली आली तर तो हार मानणार नव्हता. त्यानं देवाचा फोटो आपल्या उशाजवळ ठेवला, पण आतील भीती अजून गडद झाली होती. अर्ध्या रात्री दरवाजा आपोआप उघडला. लाईट एकदम बंद झाली. ती सावली आत आली. ह्यावेळी ती एकदम माणसाच्या रूपात बदललेली होती, पण चेहरा अजूनही अस्पष्ट होता. त्या सावलीनं संदीपकडे पाहून इशारा केला आणि म्हटलं,
आता तू नेहमी माझ्यासोबतच राहशील.
संदीप खूप ताकदीनं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय चा जप मनात करू लागला. ती सावली त्याच्या अंगावर झुकून ओरडली. त्या आवाजात हजारो मृतात्म्यांचा आवाज समावलेला होता. रूमच्या खिडकीची काच आपोआप तुटली. जोरात हवा आत आली आणि ती सावली एकदम धुरासारखी हवेत विरून गेली. संदीपला पुन्हा एकदा चक्कर आली. सकाळी जेव्हा संदीपला जाग आली तेव्हा त्याच्या उशाजवळचा देवाचा फोटो काळा पडला होता आणि भिंतीवर लाल रक्ताने लिहिलं होतं, मी परत येईन. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या भयकथा आवडत असतील तर माझं चॅनल मराठी भयकथा बाय सीमाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढची भयकथा आहे लबुबू एक श्रापित बाहुली. काळजी घ्या. धन्यवाद.